आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राज्यात भाजपला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांत मोठे यश मिळाले असले तरी भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या चंद्रपूर जिल्ह्यात पक्षाला धक्का बसला आहे. 11 पैकी 8 नगरपरिषदांमध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष निवडून आले असून भाजपला केवळ 2 ठिकाणी विजय मिळवता आला आहे. मात्र चंद्रपूरमध्ये अपेक्षित यश न मिळाल्याने मुनगंटीवारांनी पक्षांतर्गत अस्वस्थता व्यक्त केली होती. काँग्रेसने त्यांच्या नेत्यांना शक्ती दिली तर आमच्या पक्षाने माझी शक्ती कमी केली, असे वक्तव्य त्यांनी यापूर्वी केले होते. या विधानावर भाजपचे नेते व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देत चंद्रपूरमधील निकालावर आत्मपरीक्षणाची गरज असल्याचे सांगितले होते. मात्र मंत्रिपद न मिळणे आणि निवडणूक पराभव यांचा थेट संबंध नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले होते. आता या मुद्द्यावर पुन्हा बोलताना मुनगंटीवार म्हणाले, मी नाराज नाही. योग्य वेळी योग्य सल्ला देणे ही पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. कार्यकर्त्यांचा आवाज होणे हे माझे कर्तव्य आहे. मंत्रिपद येतं जातं, मुख्यमंत्रीपदही कुणासाठी कायमस्वरूपी नाही, तेही येणार आणि जाणार. या पक्षात कोणीही परमनंट नाही.
मंत्रिपद येतं आणि जातं, मुख्यमंत्रीपदही ज्यांचं आहे त्यांचं येणार आहे, जाणार आहे. मग विषय कुठे आहे? परमनंट कोणी नाही आहे. शेवटच्या श्वासापर्यंत कोणीही मंत्री नाही, आमदार नाही, खासदार नाही, मुख्यमंत्री नाही. आणि फक्त आमची जबाबदारी आहे की उत्तमातली उत्तम कामं करायची.
बावनकुळेंच्या प्रतिक्रियेवर बोलताना त्यांनी टोला लगावत म्हटले, बावनकुळे साहेबांचे मत योग्यच आहे. मात्र जेव्हा कधीकाळी त्यांची शक्ती कमी झाली होती तेव्हा मी जे बोललो होतो तेव्हा त्यांनाही तेच वाटत होते.
असं वाटणं योग्य आहे. मधात त्यांची शक्ती कमी झाली होती तेव्हा मात्र मी जे म्हणालो ते त्यांनाही वाटत होतं.
शोभाताईंच्या भेटीबाबत स्पष्टीकरण देताना मुनगंटीवार म्हणाले, शोभाताई सध्या भाजपच्या पदाधिकारी नाहीत. त्यांची भेट राजकीय नसून कौटुंबिक होती.
निवडणुकीची कोणतीही जबाबदारी नव्हती, त्यांनी एकही सभा मूलमध्ये किंवा बल्लारशात घेतली नाही. तर मला व्यक्तिगत रीतीने निवडणुकीच्या संदर्भात ते गेले असं वाटत नाही. त्या काकू आहेत, कुटुंबाचे प्रश्न म्हणून ते गेले असावे.
कार्यकर्त्यांचा आग्रह असल्याने त्यांची भेट घेऊन मत जाणून घेणे ही माझी जबाबदारी आहे. उत्तम काम करत राहणे हेच आमचे काम आहे, असे सांगत सुधीर मुनगंटीवार यांनी पुन्हा एकदा आपली भूमिका ठामपणे मांडली आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.